यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरं आहेत ना? मी पण बरं आहे. आज बघा, तुमच्यासमोर एक रेसिपी घेऊन आलो. तुमच्यासमोर एक रेसिपी घेऊन आले. हा मी शेंगाचा पाना आणलाय. माझा अशी हातपाय सुजलेले आहे, त्याच्यामुळे ही ह्याची आता भाजी करणार आणि ह्या भाजी भाताशी चपातीशी खाऊन सेम मेथी भाजीसारखं आहे. हे शेंगा शेकट्याचा पाना आहे. तुम्हाला ह्याच्या भाजी करून दाखवत आहे. बघा, ह्याच्या भाजी सिंपल पद्धतीने बनवते मी. मी पहिला थोडंसं जिरं टाकलंय, तेल तापत ठेवलेले मी आधी, आणि एक कांदा मी लांब चिरलेला आहे आणि 2-3 कोली लसूण माझी टिचून घेतलाय आणि 2-3 मिरची बारीक कापून टाकलाय. आता मी त्याला चांगली फ्राय करून घेणार सिंपल पद्धतीने आणि एवढा भारी लागते ना भाजी. मी दोनदा खाल्ले. आता तुम्हाला भाजी करून मला ह्या व्हिडिओ सोडावा म्हणून मी ह्या भाजी करते. मी थोडा कांदा जास्त टाकली, थोडंसं भाजी होणार आहे आणि मी एकटीच खाते. हा बॉडी दुखत असेल काय असेल, ह्या भाजी करून खावा. काय कडू नाही, काहीच नाही, कधी कुणी पण खाऊ शकतं. आता बघा, मस्त कांदा फ्राय झालेला आहे. मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय. थोडासा मला कलर, थोडासा चिमटीभर मी हळद टाकलंय. आता मी त्याला मिक्स करून घ्यावा. आणि ही जे पाना आहे हा बघा, मी झाडावरनं आत्ताच खुटून आणलेले आणि ते चांगले धुवून घेतलं आणि आज टाकून देणार. अजिबात पाणी नाही टाकायचं, काय नाही. मला डॉक्टरकडे जाऊन गोळी खाऊन काहीच फायदा नाही झाला. पाय सुजलेला होता, त्या खाऊन माझे पाय पूर्ण सूज कमी आलाय आणि एवढा भारी लागतंय ना, चपातीशी खाऊन बघा, भाकरीशी खावा, लय भारी लागतंय. मेथी भाजी ते कडू लागतंय, ही कडू अजिबात नाही. बघा पटकन आणि 2 मिनिट लागते ह्या बनवायला. बघा, फास्ट गॅस करून मला 2 मिनिट लागलाय. मी व्हिडिओचा हे नाही केलाय. 2 ते 3 मिनिट लागतात. पाणी नाही टाकायचं, काहीच नाही. आणि हा तुम्ही भाताबरोबर काय भाकरी चपाती बरोबर तुम्ही एवढं आवडीने खाईल. एकदा करून खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि ह्याच्या भजी बनतात, कांदा भजी कशी तशी पण बनतात बेसन पीठचा. बघा, माझी भाजी तयार झालेली आहे. किती टाइम लागला आणि जास्ती काय नाही.
झाली माझी भाजी. भाजी झालेली आहे, आपण काढून घेवा. बघा किती टाइम लागलाय. आता बघू शकतो मी काढून घेतलाय, भाजी झालेली आहे माझी. आणि एवढा भारी खुशबू सुटलाय ना जा, काय सांगू, एवढं खुशबू सुटला तुम्हाला काय सांगून काय मी नाही. तुम्ही बनवला तर माहीत पडेल. आणि एकदा नक्की करून खाऊन बघा. आणि मी या चपाती बरोबर खाणार. आणि ह्या भाजी मी सिंपल पद्धतीने बनवून दाखवला, तुम्हाला कशी वाटला असेल मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण बनवून खाऊन बघा. आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाय यूट्यूब फॅमिलीकडनं एवढा अपेक्षा, माझे व्हिडिओ शेअर करा. बाय यूट्यूब फॅमिली, अशी दुसरी व्हिडिओ घेऊन दुसरी दिवशी येणार तुमच्या समोर. तब तक के लिए बाय.